मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जण असे आहेत की जे बोगस राशन कार्डचा उपयोग करून शासनाच्या अनेक योजनांचा लाभ घेत असतात, अन्नधान्य योजनेचा लाभ घेत असतात. तर अशा बोगस राशन कार्ड धारकांना या योजनेतून बाहेर काढणे या उद्देशाने शासनाने अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम सुरू केलेली आहे आणि या मोहिमेअंतर्गत आता घरोघरी जाऊन तपासणी केली जात आहेत, तुमच्या राशन कार्ड संदर्भातील माहिती जाणून घेतली जात आहेत. तर एक माहितीपत्रक त्या ठिकाणी कुटुंबाकडून भरून घेतलं जात आहे. तर हे माहितीपत्रक कशा प्रकारचं आहे, कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी या माहितीपत्रकासोबत जोडावं लागतात, या संदर्भातील डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमचं राशन कार्ड बाद होणार नाही, तुम्हाला राशन योजनेचा निरंतर लाभ मिळत राहील. चला तर आता थोडा वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा अर्ज आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की शिधापत्रिका तपासणी नमुना तहसील कार्यालय भोकरदन. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तहसील कार्यालयांमध्ये हा नमुना उपलब्ध आहे. या ठिकाणी शिधापत्रिका धारकांचं छायाचित्र जे आहे ते चिटकवायचं आहे. त्याचप्रमाणे RCID जो आहे तो RCID या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर शिधापत्रिकाचे संपूर्ण नाव, तालुका, जिल्हा, वय, नागरिकत्व, व्यवसाय असेल तर व्यवसाय, नोकरी असेल तर नोकरी टाका, व्यवसायाचा पत्ता टाका, शिधापत्रिकेची वर्गवारी अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी, केशरी, शुभ्र यापैकी एक पर्याय निवडा. शिधापत्रिकेचा अनुक्रमांक, पूर्ण निवासी पत्ता, त्यानंतर 3 क्रमांकाला जो आहे अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती, अर्जदार व अर्जदाराव्यतिरिक्त कुटुंबातील घटक म्हणून अर्जदाराकडे सामान्यतः राहणाऱ्या व्यक्तींची नावे, घरातील नोकर वगळून. जर तुमच्या घरामध्ये नोकर वगळून जर इतर कोणी सदस्य राहत असतील तर त्यांचं नाव देखील या ठिकाणी टाकायचे आहेत. अर्जदाराशी नाते, स्त्री किंवा पुरुष, वय, युनिट, व्यवसाय व एकूण वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व ही सर्व माहिती टाकल्यानंतर थोडा खालील पेजला अजून जर स्क्रोल केलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न या ठिकाणी टाकायचं आहे. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिका धारकाचे नाव आहे का, असेल तर होय या पर्यायावरती टिक करायचं आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती टिक करायचं आहे. निवासासंबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही किमान एक कागदपत्रांची पूर्तता अर्जदाराला करावी लागणार आहे. सदर पुरावा एका वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. पूर्तता केलेल्या कागदपत्रासमोर टिक करायचे आहे. उदाहरणार्थ भाडे पावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक, विजेचे देयक, टेलिफोन किंवा मोबाईल देयक, बँक पासबुक, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड किंवा ओळखपत्र कार्यालयीन किंवा इतर जे ओळखपत्र असेल ते या ठिकाणी तुम्हाला या अर्जासोबत जोडायचं आहे. अर्जदाराने स्वाक्षरी या ठिकाणी करायचं आहे. स्वाक्षरी जर येत नसेल तर त्या ठिकाणी अंगठ्याचा ठसा या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. प्राधिकृत राशन दुकानदाराचे नाव व क्रमांक या ठिकाणी दुकानदारासाठी ही माहिती आहे. परवाना क्रमांक, पत्ता, रास्तभाव, दुकानदाराची स्वाक्षरी, शिक्का या ठिकाणी तुमच्या गावातील जे स्वस्त धान्य दुकानदार आहेत या ठिकाणी स्वाक्षरी करतील आणि शिक्का मारतील. त्याचप्रमाणे त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकतील. कार्यालयीन वापरासाठी ही माहिती आहे. शिधापत्रिका धारकाने रहिवासीसोबत खालील पुरावे सादर केले आहेत का नाही ते तपासायचं आहेत.
त्यानंतर अजून जर खाली या ठिकाणी स्क्रोल केलं तर या ठिकाणी पोच पावती आहे, शिधापत्रिका धारकाचं नाव आहे, शिधापत्रिका क्रमांक आहे आणि पत्ता आहे. यांच्याकडून अर्जदारासोबत खालील पुरावे जोडलेला अर्ज प्राप्त झाला आणि या अर्जासोबत जी कागदपत्रे मिळालेली आहेत ती या ठिकाणी टिक करायची आहे. जे अर्जदार आता या अर्जासोबत कागदपत्रे जोडणार आहेत तर या यादीमध्ये दिलेल्या पर्यायासमोर त्या ठिकाणी टिक करायचं आहे. या अर्जावर रिसिव्ड म्हणून ज्यांच्याकडे तुम्ही हा अर्ज देणार आहात, स्वीकृत करणाऱ्या कर्मचारी किंवा तलाठी यांची त्या ठिकाणी स्वाक्षरी घ्यायची आहे. म्हणजेच या ठिकाणी त्यांची रिसिव्ड तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीनं हा जो अर्ज आहे तो तुम्हाला भरायचा आहे, यामध्ये माहिती भरायची आहे आणि तलाठी साहेब किंवा संबंधित अधिकारी साहेबांकडे हा अर्ज सादर केल्यानंतर त्यांची रिसिव्ड घ्यायची आहे. मित्रांनो, हा अर्ज जर तुम्ही सादर केला नाही तर तुमचं राशन कार्ड बंद होऊ शकतं. तुम्हाला ज्या राशनच्या योजना मिळतात, राशनमध्ये तुम्हाला राशनमधून जे स्वस्त धान्य मिळतं तर ते धान्य मिळणं किंवा धान्यासोबत इतर ज्या योजना आहेत त्या मिळणं बंद होऊ शकेल. त्यामुळे लवकरात लवकर तुमचा हा शिधापत्रिका तपासणी नमुना अर्ज यामध्ये सविस्तर माहिती सादर करून संबंधित अधिकारी साहेबाकडे सादर करून द्या. धन्यवाद.